ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
श्री खंडोबा देवाचा अवतार घेतला आणि तोच देव आपल्या भक्तासमोर कसा आला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, आदी मायेचा मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, आदी मायेचा मल्हारी तुझी प्रचंडा. अगड धूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निरा घोडा. अगड धूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निरा घोडा. पाऊले तोडा कमरी करकटा, कटी मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, आदी मायेचा मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव मार्तंडा, आदी या खंडोबारायाचा, या खंडोबारायाचा याडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला याडबाई लागल वाघ्याला. जेजुरीचा खंडेराया खंडेराया, या ग देवाचा गुण गाया गुण गाया, या ग देवाचा गुण गाया गुण गाया, या ग देवाचा गुण गाया. ए सदानंदाला अगं बाई सदानंदाला, अगं बाई सदानंदाला, या खंडोबारायाचा, या खंडोबारायाचा याडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला याडबाई लागल वाघ्याला. आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, महिमा तुझी माऊली तारी संकटाला.
जागवितो रात सारी आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी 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 गोंधळाला ये. वाटलं ना गोंधळ घातल्यासारखं? आपल्याला गोंधळच घालायचा आहे. सप्ताहाचं पहिलं वर्ष आहे, त्याच्या नावाचा आपल्याला गोंधळच करायचंय का आम्ही इतका मोठा नाम सप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलाय, म्हणून तुम्ही सगळ्या देवांनी आमच्या या सप्ताहाला या, आमच्या गोंधळाला या. अजून म्हटले असे पण नको एखादीच्या पटकन अंगात यायचं. त्या मावशी नाचत होत्या का, तर त्यांना त्याचा मोह आवरला नाही. तर सगळी मंडळी आनंदाने नाही का डोलायला लागली. याला कारण का भगवंताचं नामचिंतन हे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आनंद देणार आहे, प्रत्येकाला सुख देणार आहे. दृष्टांत जरी सांगितला पण आमच्या संत एकनाथ महाराजांचं मूळ स्वभाव नावाचं प्रकरण आहे, त्याच्यात सांगितले, आधी होती दासी पट्टराणी केली तिसी, तिचे हिंदणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता वाघ्या, इथं कोणी वाघ्या नाही, दैव योगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. संत महात्मे म्हणतात देवाचा अखंड रात्रदिवस नामचिंतन करणं आमचा स्वभाव होऊन बसलाय, आमच्या देहाला ते योग्य प्रकारचं वळण लागलेलं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात माझा भगवान परमात्मा पुरवी धरावी ती इच्छा, भक्ताच्या मनातल्या इच्छा माझा भगवंत पूर्ण करतो. एकाने भगवंताकडे संपत्ती मागितली तर माझ्या भगवंताने त्याचा भाव पाहून त्याचा सगळा गाव सोन्याचा करून दिला. सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पीडिला, मुष्टी पोहे घेऊन या, त्याचे भेटीला गेला, शुद्ध भाव दिखुनिया, गाव सोनियाचा दिला, गाव सोनियाचा दिला, विठोबाचा धर्म जा. एकाने भगवंताकडे संपत्ती मागितली तर भगवंताने त्याचा भाव पाहून सगळा गाव सोन्याचा करून दिला. एकाने भगवंताकडे बायको मागितले, देवा तुझ्यासारखी मला बायको पाहिजे. स्वतः भगवंत अर्जुनाची बायको सुद्धा झाली. एकाने भगवंताकडे मुलगा मागितला, देवा तुझ्यासारखा मुलगा आमच्या पोटी जन्माला आला पाहिजे. तर द्वापार युगामध्ये माझ्या भगवान परमात्म्यानं वसुदेव देवकीच्या पोटी जन्म घेतला. पुरवी धरावी ती इच्छा, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, भगवान परमात्मा भक्ताच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, नाही का? म्हणून भगवंताकडे चांगलं मागा. माझा देव आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता वेगवेगळ्या रूपाने या जगामध्ये यायला तयार आहे. देवही तोच होतो, संतही तोच होतो. देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देवही तोच आहेत, संतही तोच आहेत. भगवंत म्हणतात मी एकटा या जगामध्ये आहे. ममे वंश जीवलोके जीवभूता सनातनः मनाषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिं स्थानिं कर्षति. या जगातली सगळी माणसं माझे माझे अंश आहेत, मी एकटाच या जगामध्ये आहे. एकोहम भविष्याम. आणि वेगवेगळ्या रूपाने तो भगवंत या जगामध्ये येतो. ज्या वेळेला कलियुगामध्ये भगवान महादेवांचा अवतार झाला त्या वेळेला या कलियुगामध्ये अनेक प्रकारचे राक्षस माजले होते आणि त्या राक्षसांचा नायनाट करण्याकरता आमच्या भगवान देवाधिदेव महादेवांनी संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.